सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 26 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. राज्यात गोरक्षकच बनले आहेत गोभक्षक. कुमठे तालुका कोरेगाव येथील शेतकरी गुलाबराव पवार हे कल्याण बाजारला म्हशी विकायला जात असताना गोरक्षकांनी त्यांच्या 11 लाखाच्या म्हशी उतरवून गोशाळेत नेल्या. मात्र गुलाबराव पवार हे गोशाळेत गेले असता त्यांना त्यांच्या म्हशी मिळाल्या नाहीत. त्या म्हशी कुठे आहेत असा सवाल त्यांनी विचारला आहे. राज्यात कायद्याचे राज्य आहे आणि ते तसेच राहू द्यावे, अन्यथा शेतकऱ्यांनी एल्गार केल्यास ते कुणालाही परवडणार नाही. नवरात्री निमित्त औंध ते तुळजापूर एसटी सेवा सुरू. दररोज प्रवासाची स्थानिक नागरिकांना एसटीची कमतरता झाल्यास जबाबदार कोण? गेल्या काही काळापासून विविध सण कार्यक्रम यासाठी बस बाहेर पाठवल्या जातात. अगोदरच बसेसची संख्या कमी असल्यामुळे स्थानिक नागरिकांना वेळेवर बस उपलब्ध होत नाहीत. अशा परिस्थितीत असलेल्या बस बाहेर जात असल्यास नागरिकांना प्रवास करणे मुश्किल होऊन जात आहे. तर एसटी प्रशासनाने बाहेर कुठे बस पाठवायची असल्यास त्याची वेगळी सोय करावी. नियमित मार्गावर चालणाऱ्या बसेस इतरत्र पाठवू नये अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. जिल्ह्यातील 9 पालिकांची प्रभाग रचना अंतिम, नगरसेवक आरक्षण सोडतीकडे लक्ष. जिल्ह्यातील सातारा, फलटण, कराड, महाबळेश्वर, पाचगणी, वाई, रहिमतपूर, म्हसवड व मलकापूर या नगरपालिकांच्या प्रारूप प्रभाग रचनेचा कार्यक्रम राज्य शासनाने जाहीर केला होता. सर्व नगरपालिकांच्या प्रारूप प्रभाग रचनेवर 147 हरकती दाखल झाल्या होत्या. त्यातील 5 हरकती सुनावणीत मान्य केल्याने त्याचा प्रस्ताव राज्य शासनात सादर करण्यात आला. 142 हरकती फेटाळल्या असून सर्व नगरपालिकांची प्रारूप प्रभाग रचना अंतिम करण्यात आली आहे. त्यामुळे नगरसेवकाच्या आरक्षण सोडतीकडे आता लक्ष लागले आहे. उसाला किमान प्रतिटन 4000 भाव द्या, अशोकराव थोरात. सहकारी व खाजगी साखर कारखान्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची शेतमालावर आधारित अर्थव्यवस्था उभी राहिली. मात्र गेली अनेक वर्ष कारखानदारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची पद्धतशीर लूट चालवली आहे अशी भावना शेतकऱ्यांच्याकडून व्यक्त होत आहे. त्यामुळेच आता कारखानदारांनी ऊसाला प्रतिटन 4000 रुपये दर द्यावा अशी मागणी कृषी मित्र अशोकराव थोरात यांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या लिफ्टमध्ये कर्मचारी अडकला, एका तासाच्या प्रयत्नानंतर कर्मचाऱ्याची सुटका. जिल्ह्याचे मिनी मंत्रालय समजलं जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेच्या लिफ्टमध्ये गुरुवारी सायंकाळी कर्मचारी अडकला. त्याला वाचवण्यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांची धावाधाव झाली. एक तासाच्या प्रयत्नानंतर या कर्मचारी सुटका झाल्यानंतर उपस्थितांचा जीव भांड्यात पडला. जिल्हा परिषदमधील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत प्रशासन अनभिज्ञ असल्याचे समोर आले आहे. लिफ्टमन प्रवेशद्वारासमोर बसणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना लिफ्टबाबत प्रशिक्षण नाही. आपत्कालीन स्थितीत महत्वाचे नंबर या ठिकाणी नाही, त्यामुळे सुरक्षेचा पुरता बोजवारा उडाला आहे. तरुण कर्मचारी असल्याने वेळ निघून गेली, मात्र त्या ठिकाणी वयस्कर व्यक्ती किंवा महिला अडकली असती तर प्रशासनाने काय केले असते असा सवाल उपस्थितांकडून व्यक्त केला जात आहे. जिल्हा परिषद हे जिल्ह्याचे मुख्यालय असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. एखादी घटना घडली की प्रशासनाला जाग येते, मात्र घडलेल्या प्रकारातून तरी प्रशासनाने बोध घ्यावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे.
कराड येथे ध्वनी प्रदूषण करणाऱ्या 56 मंडळांवर कारवाई. ध्वनी प्रदूषणाबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून घालून देण्यात आलेल्या मार्गदर्शक तत्वांचे व सूचनांचे उल्लंघन करणाऱ्या कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 56 मंडळांवर कारवाईचा प्रस्ताव शहर पोलिसांनी दाखल केला आहे. गणेशोत्सव कालावधीत 33 तर ईद ए मिलादला 23 मंडळांनी सूचनांचे पालन केले नसल्याचा ठपका पोलिसांनी ठेवला असून न्यायालयाकडून संबंधितांवर कडक कारवाई होणार असल्याचे संकेत पोलिसांनी दिले आहेत. शिरताव तालुका मान ग्रामपंचायतचे शिपाई रणजित चव्हाण वय 34 यांचा कर्तव्यावर असताना अचानक मृत्यू. शिरताव तालुका मान येथील ग्रामपंचायतचे शिपाई रणजित शामराव चव्हाण वय 34 यांचा कर्तव्यावर असताना अचानक मृत्यू झाल्याने गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. रणजित चव्हाण यांच्या मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शेडमध्ये पाणी शुद्धीकरणासाठी वापरल्या जाणाऱ्या क्लोरीन पावडरचा प्रचंड वास पसरला होता. या वासामुळे रणजित यांच्या मुलगाही आजारी पडला असून म्हसवड येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. शवविच्छेदनानंतर त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण समोर येणार आहे. वडूज येथे उपवासाच्या भाजणी पिठाच्या भाकरीतून 35 जणांना विषबाधा. सध्या नवरात्र उत्सव उत्साहात सुरू असून या काळात बहुतांश महिला तसेच काही पुरुष उपवास करतात. अशाच उपवासातील रेडीमेड भाजणी पिठाच्या भाकरी खाल्ल्याने वडूज परिसरातील सुमारे 35 जणांना विषबाधा झाली आहे. यापैकी अनेक जणांना वडूज येथील रुग्णालयात उपचार सुरू असून वडूज ग्रामीण रुग्णालय, जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच काही खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. बुधवार दुपारपासून हा प्रकार उघडकीस आला. भाजणी पिठाची भाकरी खाल्ल्यानंतर सायंकाळपासून अनेक रुग्णांना चक्कर येणे, मळमळ होणे, हातपाय धरणे, उलट्या जुलाब अशी लक्षणे दिसू लागली. या रुग्णांमध्ये मांडवे, उंबर्डे, वडूज, पळशी, तडवळे, कोकराळे, गुरसाळे, बनपुरी, वाकेश्वर, बोंबाळे आदी गावातील महिला पुरुषांचा समावेश आहे. या प्रकरणी अद्याप कोणत्याही रुग्णांनी पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दिली नसली तरी खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस निरीक्षक यांनी हॉस्पिटल समक्ष जाऊन रुग्णांची विचारपूस केली. रुग्णांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या दुकानातून भाजणी पीठ खरेदी करण्यात आले त्या वैभव ट्रेडर्स, अनिल ट्रेडर्स, साई बाजार या 3 मालकांना समजपत्र काढण्याबरोबरच अन्न व भेसळ विभागाशी पत्रव्यवहार करण्यात आला आहे. त्याचबरोबर डॉक्टर काटकर हॉस्पिटलमधून MLC प्राप्त होता दोषी दुकानदारांविरोधात गुन्हा नोंद करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कोरेगाव तालुक्यात ऊस तोडणी मुकादमांकडून होते फसवणूक, पोलिसांकडून तपास होत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार. ऊस तोडणी मुकादमांकडून शेतकऱ्यांनी वाहतूकदारांची होणारी फसवणूक हा विषय कोरेगाव तालुक्यात दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. गेल्या 5 वर्षात मुकादमाकडून झालेल्या फसवणुकीचा आकडा कोट्यवधींच्या घरात आहे. या प्रकरणी मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल असतानाही तपास मात्र कोणतीही प्रगती झाली नाही असा आरोप शेतकऱ्यांच्याकडून आणि वाहतूकदारांच्याकडून पोलिसांवर केला जात आहे. वाई एमआयडीसीतील पोलीस चौकी कर्मचाऱ्यांविनाच, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. खंडाळ्याप्रमाणे वाई एमआयडीसीत मोठ्या प्रमाणात उद्योग व कंपन्या आहेत. मात्र या ठिकाणी असलेल्या पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी नसल्याने पोलीस चौकी कर्मचाऱ्यांना सुनी सुनी पडले आहे. त्यामुळे औद्योगिक वसाहतीतील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तसेच परप्रांतीयांकडून राजस्वपणे अवैध धंदे केले जात आहेत. त्यामुळे वाई एमआयडीसीच्या पोलीस चौकीला वाली कधी मिळणार असा सवाल नागरिकांच्याकडून उपस्थित केला जात आहे.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.